गाईज, हे बघा आपलं muthe, हे पीठ भाजायला घेतलंय. आई, यो कुठला कुठला पप्पानी घेतले आणि muthe तोडायला, साफ करायला. यो पीठ आहे आणि या पीठा आणि आपलं muthe झालेलं आहे. गाईज, कशा आहात? I hope मस्त असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण muthe बनवणार आहोत आणि muthe कोण बनवणार आहे माहिती आहे? आपली आई. तर मस्त असं muthe बघायला भेटतील, रेसिपी बघायला भेटेल आणि muthe कसं बनवतात ना ते समजेल. आता पावसाळा आलाय, सीझन आहे मुठ्यांचा, तर muthe नक्कीच बनवून खा, आपली रेसिपी बघा आणि खा. तर आम्ही एक दोन वेळा बनवून खाल्लं पण काही व्हिडिओ बनवली नाही. आता बरं एकदा बनवून दाखवावं व्हिडिओ, कशी आपली पद्धत असतो मुठ्यांची ती दाखवावं म्हणून आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि मस्त muthe आलेले आहेत, ते आता तोडायचे आहेत आपल्याला आणि त्यांना भरायचं आहे. ते कशी पुढची प्रोसेस आहे ना ती तुम्हाला समजणारच आहे व्हिडिओमध्ये. तर चला आपण सुरुवात करूया. गाईज, हे बघा आपलं muthe आणि हे muthe आपल्याला बनवायचं आहे. तर याच्यान भरायला जो पीठ लागतो ना, ही कवटी आहे ना, याच्यान पीठ भरताना आणि तो पीठ कसा तयार होतो ना तो दाखवतो. आईने घेतलाय पीठ भाजायला, तो पीठ भाजताना कसा आणि त्याच्यान काय काय घेतात ना तो आता आईच सांगेल तुम्हाला. muthe बघा, चला. गाईज आहे ना, हे पीठ भाजायला घेतलाय. आई, हे कुठला कुठला पीठ आहे?
तांदळाचं आणि बेसन.
हे बघा, आता हे तांदळाचा पीठ भाजायला घेतलाय आणि हे बेसन भाजून झालाय, म्हणजे आपण यायला जरा टाइम झाला.
बेसन भाजला दिसलं कसं कसं ना जास्त करपलं.
हे बघा, जराशा या गुड्ड्या झाल्या, त्या होतील सुट्ट्या नंतर, अशा चुरल्यावर एकदम सुट्टा होईल आणि पाणी घेतला तर होईलच. आणि हा तांदळाचा आहे. अजून काय काय घ्यायला लागला आई?
आता सगळं घेतो ना, कांदा वाटण
सगळं काय ना तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवीन, कारण सांगू आता बोलून सांगण्यापेक्षा काय काय टाकतो ना तो दाखवूया आपण.
आता हे muthyancha सीझन आहे.
muthyancha सीझन आहे, muthe पण खा गाईज. काय काय खाल्या आपण मागं, आता वलकुंद्या पण खाल्या, आता मुठ्यांची बारी आहे. आणि चिवणी खाली पण दाखवला नाही बनवून. गाईज काय दिदू आली muthe घेऊन ये बघा, दाखवले ना गाईजला. इकडे बघा गाईज, बेसनचं पीठ, तांदळाचं पीठ आणि त्याच्यात थोडीशी हळद आणि गरम मसाला, म्हणजे एक चम्मच गरम मसाला आणि तिखट मसाला, आपला आगरी कोली मसाला जो आहे ना तो आपण किती चमचे आपल्या अंदाज, तुम्हाला जसा पाहिजे ना तिखट, कमी तिखट काय असेल ना ते तुमच्या प्रमाणाने टाका.
हळद, थोडी हळद, थोडा गरम मसाला, थोडा मसाला एक आपल्या अंदाजा. हे बघा, यो मीठ,
आणि मीठ पण तुम्हाला माहिती आहे, जसा तुम्हाला पाहिजे असेल तसा करा.
ए
तर गाईज आहे ना, आपण बेसन, तांदळाचं पीठ, हळद, गरम मसाला, मसाला आपला लाल तिखट आगरी कोली मसाला आणि मीठ, म्हणजे आपल्याला चवीप्रमाणे घ्यायचा, जसा पाहिजे तसा तुम्ही टाकू शकता, म्हणजे ज्याला पाहिजे तसा टाका.
हळद, गरम मसाला, मीठ, ते थोडासा हिंग,
आणि थोडासा हिंग, हे बघा हिंग घेतलाय, तो हिंग पण आपण त्याच्यानं टाकलेला आहे. यो घेतलाय वाटण खोबऱ्याचा. आणि वाटणान काय काय लागतं ना तो प्रत्येकाला माहीत आहे. आपण मिरची, कोथिंबीर, लसूण, आला आणि खोबरा एवढं सगळ्याचं वाटण करायचं आहे. जिरा वगैरे टाकला ना तरी चालेल, सुका खोबरा हा, ओला नाही. तर आपण सगळं आता टाकून घेतलाय. आता आपण याच्यात तेल टाकूया. म्हणजे तेल किती?
एक पळी.
एक पली तेल, एक नाही म्हणजे एक आणि थोडासा थोडासा
जसं असेल तसं ग आपलं पीठ.
हां, जेवढा पीठ असेल, जास्त असला तर जास्त घ्या, कमी असला तर कमी घ्या.
जास्त कमी.
तर आपलं muthe आहेत ना जास्त आहेत.
हे कांदा घेतला.
अजून याच्यात ना कांदा तुम्ही चिरून टाकला तरी चालेल किंवा पेस्ट केली ना तरी चालेल. इकडे कांदा कापायला घेतलाय आपण, पीठ बीठ सगळा मिक्स केलाय.
डायरेक्ट वरती बिरती चढतात अंगावर.
त्याच्यात कांदा आणि कोथिंबीर वगैरे सगळा म्हणजे टाकणार आहोत आपण.
जा आण बाबूला.
एकदम बारीक कापून घे ग, असंच टाकू आपण. कोथिंबीर कापायची, मिरच्या घे जराशा मस्त कापून बारीक आणि त्याच्यात टाकू आपण. चल मिरच्या नाही आणल्या बेबू, मिरच्या घेऊन जा.
मिरच्या नाही टाकल्या आईने.
पप्पानी घेतल्या आणि muthe तोडायला, साफ करायला. हे बघा त्या नंग्या आपोआप निघतात ना.
हा, इकडं लांबचे मोडले ना तेव्हा आपाप आपाप निघतात.
हां हे बघा,
ब्रश मोरायला घेतले ना मोदाल त्यांना.
हां बघा
हा.
इकडं बघा कसा मोडला जातो. एकच नंगी ठेवली ना. हे बघा कसा मोडायचा असतो बघा.
ते बघ, ते बघ, बाबा काय करते बघ ना.
ए इकडे बघ, बाबांनी काय आणलंय बघ, मुठ्या मुठ्या.
तिकडे बघ काय आहे ते बघ. इकडे बघ, हे बघ. तुला बघून का घाबरते ते? ते बघ तिकडे बाबा बाबा.
हे बघ त्याचीच नंगी काढून याच्यान घातले बघ, याच्यान म्हणजे तो चावणार नाही. किती आहेत आता?
मग भेटतील मोडल्या ना अजून सात असतील, सात असतील.
फक्त तीनच झाल्या मोडून माझ्या हातावर. गाईज आता आपण इथे घेऊ आणि दाखवू, निरीक्षण करू. चला निरीक्षण मस्त. ती ना बाजूला लय गोंधळ करताना काय म्हणजे आपल्याला व्हिडिओ शूट करूनच नाही देत. पप्पा माझ्या हातावर ठेव ना,
हो.
दाखवते. इकडे बघा, ती आपली ती नंगी आहे ना ती याच्यान घातली, म्हणजे याला खोलाला चान्स नाही ठेवला आता, ते चावणार नाही आपले. हे बघा एक काय चावणार नाही आपले. हे सगळं आहेत ना बंद केल्यान. ते नंगी बघा, या फांगड्याने ना अशी नंगी घातली आणि काय असं उबदला नाही, म्हणजे दोन पार्ट करायचं आहे.
ठीक आहे पाट.
याच्यान आपल्याला पीठ भरायचं आहे. बघितलं असेल तुम्ही, ज्यांनी नाही बघितलं ना त्यांनी बघा व्हिडिओ पूर्ण, म्हणजे कशा muthyancha rassa होतो ना तो दिसेल. हे बघा नंतर दाखवू, पप्पांचा काम चाललाय बघा, असा टाकायचा आहे त्याच्यान. हे बघा अशी नंगी टाकली आणि असा हे करून घेतलाय बघा.
हा.
बाबू ये, यो घे, ये, यो घाबरत नाही बघा अजिबात. हे बघा जिवंत आहेत पण त्यांना खोलता येत नाही. बाबू हात लाव त्याला, हात लाव. चावतं का बघ, चावतं का बघ. हे बघा, बस खाली बस, खाली बस, खाली बस. गाईज बघा कसं जिवंत आहे, पण हे काहीच करणार नाही आपल्याला, कारण की याला आहे ना आपण अशी नक्की घातली आहे बघा, त्याचीच नंगी काढली आणि ती त्याच्यात घातली, म्हणजे याला ओपन करता येत ना आणि हे काही चावणार नाही.
हे बारीक डबल असतं, डबल.
तर हे बाबू घेतोय आता, घे. आमचा बाबू अजिबात घाबरत नाही.
अंडा पण नव्हता.
हे बघा, याच्यात आपण पीठ भरू.
हा,
आता पीठ भरायचं ना, काय चावला नाही, पीठ भरायचं.
मी टाकतो आता मी करतो.
हे बघा असं आहे, त्याला सरळ कर, सरळ कर.
कशाला या ना.
गाईज जाई बघा किती हे केलं इथं, हे बघा. हा ठेवा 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 ठेवा, चला सरळ करून ठेवतोय तो.
हे
हे बघा अजून इकडं मोराला घेतलं आणि ते मोरून झालं का नंतर सगळं एकत्र दाखवतो. आणि याच्यात पीठ भरायचा आहे ना तो पण दाखवतो कसा भरतात तो.
ते धुवून आणतो त्याने धुवून
चला हे कांदा कापून ठेवलाय आणि पीठ पण याच्यानंच आहे बघा, बेसन, कांदा, मिरची, कोथिंबीर, आपला आगरी कोळी मसाला, हळद, गरम मसाला, अजून हिंग, मीठ, तांदळाचा पीठ, सगळं काय आपल्याला मिक्स करून घ्यायचं, तो दाखवलाय.
तलर कर. हे बघ पीठ पीठ. ए कांदा घाला. ये बघ गाइस, ये देखो, ये देखो, ये कांदा और इसने खा लिया.
एक कांदा एक मांदा.
तूने भी खा लिया. हे बघा याने कांदा खाला गाईज. अजून पीठ मला नाही, पीठ मला
मला थांब जातो पाणी
यातलं पाणी याच्यान पडल ना, मग तो पीठ मलाचा.
हा गाईज पीठ मलाचा आहे, पण याच्यातला पाणी हे बघा, याच्यातला जो पाणी निघतो ना तो सांडवायचा नाही, तो पाणी याच्यान टाकायचा,
पाणी टाकायचा नाही.
सावकाश हो.
तेव्हा मस्त चव लागतंय.
अरे बाबू नको.
इकडं बघा याही चिंचेचा पाणी करायला घेतलाय बघा. हे बघा गाईज, चिंचेचा पाणी पण टाकायचं आहे आपल्याला, मस्त आंबट आंबट टेस्ट येईल.
मला
आणि इकडे आहे ना हे जे मोठे आहेत ना ते सगळं आता हे करून टाकतील, पाणी काढायचं याचा याच्यान मस्त आपण हे करू.
मम्मी मला पण थोडीशी
नाही थांब नंतर.
गाईज ही ना बाजूला बसल्यांना यांची मस्ती चालली, जास्त काय हे करायला भेटत नाही, नुसतं मध्ये मध्ये बडबड करतात
ते धुवून आणा, धुवून आणा ते धुवून.
कोणचं आहे?
हे बघा असं.
बेरकी काढून टाकायची ती
हा त्याच्यातला काय काढायचा आहे तो दाखव.
ते बेडकी बेडकी
बेरकी.
अरे बाबू नको.
काय असे
ती बेरकी असतं ना ती काढायची आहे.
या ना तुम्ही याला नाही
आणि यो काला आहे ना, यो सगळं यान टाकायचा.
चिंच या नको टाकू.
हा बघा
हे छोनू बोलत होता.
एक एक
याही दोघी घेतल्या काढायला आणि यांचा चाललाय काम.
ते या.
ते द्या त्याला काय ना.
दिदू नको ना हात लावू सोनू, काढायचा आहे.
ही बेडकी असतं याच्यान.
आई बस, आई बस.
हे बघ असा कडक कडक जो भाग असतो ना जरासा तो काढायचा आहे, म्हणजे तो त्याच्यात नाही ठेवायचा.
हा, आणि बाकीचा यातला
कडू लागतो तो कडू.
आणि त्याला बेडकी बोलतात, बेडकी ते ना तो काढायचा.
याच्यात.
आणि काला पाणी जो आहे ना तो याच्यात टाकायचा आहे, मग मस्त टेस्ट.
आणि यो याचा याचा याला असा लावून ठेवायचा परत.
हा नाही पीठ भरले ना नंतर,
सध्या ते साईडला ठेव, साईडला.
पण पहिले त्याचा त्याला ठेवायचा.
हा म्हणजे मिक्स नको व्हायला म्हणून सध्या त्याच्यावरतीच ठेवलाय.
हा.
बघा हे दोन भाग केले ना याचं, पण त्याचा त्यालाच ठेवलाय, म्हणजे नंतर
एक एकच नाही, नको.
हा.
पीठ भरला ना तर काय म्हणजे चुकी नको व्हायला, याचा त्याला ना त्याचा याला नको व्हायला, म्हणून एकावरच असं बाजूबाजूला ठेवला.
मला वास येतो
ए मिक्स नको करू थांब, असं बाजूला ठेवलाय. तर हे पीठ सगळं आता मलून घेऊ आपण पूर्ण पाणी टाकल्यावर.
का ते धुवून आणा मग.
नाही सारखा.
यांचं काय चाललंय. अजून किती आहेत?
ए भरलेले आहेत, मस्त आहेत आता.
अजून बरंच आहेत. हे बघ भरलेलं आहेत हं, मोठे मोठे भारी आहेत आई बोलते.
बारीक आहेत मस्त आहेत.
चला.
त्याला बोलव, तिकडे बोलव.
कसं चाललंय बघा काम. गाईज, कोणी कोणी muthe खाल्यांना त्याही कमेंट करून सांगा पटकन. आणि ज्यांनी नसतील खाल्लं ना त्याही बनवून खा, लय भारी लागतात. एकदा खाल्लं ना तर पुढच्या वर्षी वाट बघाल muthe कधी येतील ना.
मग
भेटत नाही गाईज, हे वर्षांशी एकदाच भेटतान, म्हणजे एकदा म्हणजे एक वर्षांशी भेटतान,
भेटतात.
पावसाळ्यामध्येच फक्त.
पावसाळ्यामध्ये भेटतान. तुम्ही 2-3 वेळा खाऊ शकता, पण त्या सीझनलाच भेटतान, पावसाच्या वेळेस आहे ना.
हा, एक साईडला ठेवा.
पावसाला संपला की muthe पण संपलं.
चालेल, एवढंच.
अजून एवढं आहे.
ए पप्पाने कसलं घाललं
ये ना पकडायला ना रात्री जायला लागतंय, म्हणून आपल्याला दाखवता येत नाही.
चालू
आमचं भाऊच जाताना रात्री पकडायला, मग ते आपल्याला काय घेऊन जात नाही, ते पकडून घेऊन येतात ना.
पकडायची व्हिडिओ ना.
हा, पकडाची कशी रात्रीची असतं ना बाबू. हा, आम्ही नाही जाऊ शकत, एकदम रात्री जाताना ती. मग तरी आम्ही तुम्हाला muthyancha rassa दाखवू, पकडताना नाही दाखवू. चिंचेचं पाणी टाकायचं आहे अजून त्याच्यात, चिंचेचं पाणी.
बाबू ठेवू रे.
आमचा बाबू आहे ना मस्ती करतोय जाम. तिकडं बस, त्या साईडला बस, चल.
ए तिकडे बघ, दीदीने काय आणलं बघ बाबू.
याई संत्र बिंत्र सोलून खाल्ल्या, बघ किती कचरा करून ठेवलाय पोराई.
तू माझी मांडी आहे.
चला
ए बाय गेलं.
बघा किती फास्ट काम चालू आहे. फास्ट आहे ना बाप?
हो, खायचं आहेत बोललं तर आता.
हा, खायचं आहेत ना
आता रात्री मस्त खायचे ताव मारून तर भाकरी आणि मग
आता रात्री मस्त ताव मारणार आहोत muthe आणि भाकरी.
भाकरी आणि तांदळाच्या भाकरी आणि muthe खाऊन बघा.
तांदळाच्या भाकरी बघायच्या आहेत का?
जोरदार मार.
तांदळाच्या भाकरी बघायच्या असल्या ना तर कमेंट करा गाईज, मी दाखवीन तुम्हाला पहिल्यापासून कशी स्टेप असतं ना, पाणी कसं उकडतान, पीठ कसं दांडलतान, भाकरी कशा वलतान, भाकरी भाजतान कशा, त्याच्यापासून सगळा काय दाखवीन.
चला आता
पाहिजे असेल ना व्हिडिओ तर कमेंट करून सांगा. आणि अजिबात घाबरत नाही बघ कसा उचलतोय.
आपण दाखवू ना चालू घालतो ना, चालू घालतो तो मोठा बाबू चाल कडक आहेत ना मग ते.
हे बघा याचं बघा कसं काम चाललंय. हे ठेवू मानसी, याला सांग, याला ठेवायला सांग. तेव्हा ते मिक्स झाले बघ. मिक्स करतोय गाईज, त्याही बरोबर साईड साईडला ठेवल्या आणि पीठ भरल्यावर नंतर लावायचे आहेत ना, पण हे मिक्स करतात.
आता होऊ दे, आता काय करतं पोरे ऐकल. नको मिक्स नाही करायचा.
मिक्स नाही का करू रे बाबा. हे बघा
बाबू मेहनत करता आम्ही एवढी.
यांना किती मज्जा आली बघा.
हा असं काय करते बाबू तू?
आम्ही आधी व्हिडिओ शूट केली नाही, आधी एक दोन वेळा खाल्लं muthe, एक दोन वेळा
कालवण घाला ना, आम्ही भरून देतो.
कालवण कोण घालेल?
muthe बनवून खाल्लं गाईज, पण आम्ही व्हिडिओ केली नव्हती. पण आता बरं एकदा तरी व्हिडिओ बनवून दाखवावा, आता
आता मी कुठे घालतो कालवण कशाला घालू?
तुम्ही व्हिडिओ
कांद्याची फोडणी.
सीझन आहे तर सगळी बघून
काढताना त्या आईचा हात.
मग जमलं वांगाला नको राहून दे रे.
खातील ना, बनवतील आणि खातील म्हणून.
तर हे ना चिंचेचा पाणी केलाय, म्हणजे अजून मिक्स नाही केला त्याला, तो पाणी आहे ना याच्यानं टाकायचा आहे. हे बघ, हे पीठ पण मस्त मिक्स झालाय. त्याच्यानं थोडासा चिंचेचा पाणी आणि आपला साधा पाणी टाकायचा आणि या मुठ्यांच्यान भरायचा आहे. हे बघ, आता ही मानसी भरणार आहे, मानसी भरून दाखवील तुम्हाला. आणि रस्सा बघा गाईस, पावसाला आहे तर muthe भेटतील, पटकन मार्केटमध्ये जा घ्या.
हा,
आणि असा आम्ही जसा बनवला ना तसा बनवा. पहिल्यापासून स्टेप दाखवली कसा बनवता तो, तर एक नंबर खरंच खाऊन बघा.
एक नंबर लागतं.
पुढच्या वेळेस स्वतः जाल आणि घेऊन याल.
चिंचेचा पाणी.
चिंचेचं पाणी टाकला.
हे चिंचेचं पाणी टाकलाय बघा आता, म्हणजे जरा मस्त. बघा गाईज, बघा बघा बघा, याच्याकडे बघा, दाखवा.
बघ बघ याला बघा.
याने आई बघ फांगडा तोडला,
काय करू सांग, त्याने तोला तो
यांनी कसला 15 मोडला.
त्याला भीतीच नाही वाटत बघ ना,
तो ना घाबरू.
त्या नाही टाकायचा.
काय घाबरत नाही गाईज.
हे झालं झालं मोरून.
याच्यात नको टाकू थांब. असा पीठ मिक्स करून घेतलाय.
हा का मांडी तोडली.
मग काय दाबतच नसते मला.
चला
दे तू.
आता भरता वेळेस दाखवू आपण. हे सगळा पीठ एकदम मस्त एक जीव करू, मिक्स करू आणि नंतर भरू याच्यान, तेव्हा भरताना दाखवू.
थोडंसं कालवून घालून दाखवला.
तर गाईज आपण आहे ना गॅस ऑन केली आणि त्याच्यावर आपला टोप ठेवला आहे आणि त्याच्यानं आपल्याला पाहिजे तेवढं तेल टाकलं आहे. म्हणजे तुम्ही किती टाकत असाल, आम्ही 2 पल्या टाकले, तुम्ही जेवढा टाकत असाल ना तेवढा टाका. तर आता याच्यानं आपल्याला कांदा मारून घ्यायचा आहे. तर कांदा पण आपण कापून घेतलेला आहे.
कांदा
कांदा लसूण दोन्ही सोबतच आपण त्याच्यानं टाकलेला आहे टोपान. आणि मस्त त्याला आता लालसर करून घेऊ. आणि मसाला वगैरे जो आहे ना तो आपला इथं आहेच, हळद, गरम मसाला आणि आपला आगरी कोळी मसाला स्पेशल तोच आपल्याला टाकायचा आहे. आणि पीठ वगैरे कसा बनवला आहे ना तो तुम्ही बघितलेला आहे. आपण muthe पण आपलं जे आहेत ना ते भरून ठेवलेले आहेत. तर रस्सा आता सॉरी muthe भराचं काम तिकडं चालू आहे आणि इकडं आपण रस्सा हे करून घेतो. म्हणजे रस्सा आता झाला ना, रशाला आवट आला, उकळी आली आपली रशाला की त्याच्यात muthe आपलं सोडायचं आहे, ते तुम्हाला दाखवीनच पुढं. आपला कांदा जो आहे ना तो मस्त असा लालसर झाला आहे आणि मसाला टाकून घ्यायचा आहे.
पहिले हलत
पहिले हळद आपली माहिती प्रत्येकाला हळदच टाकतो आधी आपण. हळद 1 चमचा टाकलेला आहे आणि मसाला जो आहे ना तो आपण 3 चमचा घेतला ना, अडीच आणि गरम मसाला.
अडीच.
थांब ना बोलते तुझ्याशी नंतर, थांब. आता गरम मसाला, हळद, मसाला, कांदा आणि लसूण काय टाकलाय तुम्ही तो बघितलाय. तेल वगैरे जो टाकलाय ना तो आता म्हणजे आपला रस्सा आपण हे करून घेऊया. त्याच्यानं पाणी वगैरे टाकू. आता थोडासा मसाला मारूया आधी आणि याच्यानं जो गरम पाणी केलेला आहे ना टोपामध्ये तोच आपण याच्यानं टाकणार आहे. म्हणजे या रश्श्याला ना उकली पटकन येईल.
रश्श्याला असा उकोला आला पाहिजे. हे बघा रस्सा, आगरी कोली मसाला, काय बातच काय वेगळी.
तर्रीवाला.
बघा कसा झणझणीत कसा रस्सा दिसतो बघा. अजून तरी वाटण वगैरे टाकलाच नाही आपण. बघा मीठ पण टाकलेलं आहे आपला.
चवीनुसार.
मीठ हां चवीनुसार, प्रत्येकजण त्याच्या चवीनुसारच टाकतो. कोणाला कमी लागतो, कोणाला जास्त लागतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने टाका, काय प्रॉब्लेम नाही. आणि आता वाटण पण टाकूनच घेऊया, कारण की आपल्याला जे muthe आहेत ना ते पिठामध्ये भरायचं आहेत. आता जो पीठ आहे ना रेडी केलेला त्याच्यानं भरायचं आहे. मग वाटण पण टाकून घेऊ. आणि मस्त वाटण टाकलेलं आहे. आता उकली येऊ द्यायला एक, म्हणजे उकली आली ना की आपण muthe सोडू. चला muthe कसं भरताना ते दाखवतो तोपर्यंत, याला तोपर्यंत उकली येईल. आधी ना तुम्ही अशा प्रकारे रस्सा बनवून घ्या. म्हणजे आता मीठ पण टाकलाय आपण, वाटण पण टाकलाय, सगळं काही टाकून घेतलंय. फक्त आवट यायला पाहिजे, म्हणजे उकली यायला पाहिजे. एक उकली आली की आपण muthe टाकू. आणि muthe बाहेर घेतल्यान हॉलमध्ये भरायला, त्याच्यात पीठ पण भरायचं आहे आपल्याला. आणि तो पीठ कसा भरताना तो आता तुम्हाला दाखवते. तोपर्यंत याला एक उकली येईल. तुम्ही पण असंच करा, म्हणजे muthe आधी भरू नका. मुठ्यांच्या जी कवटी असते ना त्याच्यात पीठ काय भरू नका लगेच. पहिले रस्सा करा असा आणि त्याच्यानंतर तो पीठ भरायला जा, म्हणजे रश्श्याला उकली येईल आणि लगेच आपल्याला muthe याच्यानं सोडता येतील. चला, एवढा पीठ आहे ना तो आपल्याला सगळा मुठ्यांच्यान भरून घ्यायचा आहे. हे बघा, हा हे बाई ही कवटी दाखव आई.
राहील त्याचं मुंडकं
ही बाई ही कवटी आहे ना, याच्यान पीठ भरलाय आणि त्याला काय लावायचं आता दुसरा बाजू, म्हणजे दोन बाजू केल्या ना आपण उबदल्यान ते लावायचं आहे.
त्याच्या आतमध्ये
पेंद पेंद पेंद, हा याच्यान बाव नसतं गाईत जास्त, आपल्याला पीठच खायला मज्जा येतं, म्हणून पीठ करा आणि भरा.
कुठे आला
हे बघा, हे बघा इकडं बघा, इथं असं भरून ठेवलं.
आता सगळं भरल्याने
हे बघा याच्यान पीठ भरलेलं आहे.
असं भरलं असं उतारलं
काही आहेत ना असं मुठ्यांना रश्श्या विशा बांधून ठेवतात, पण आईने जर muthe आमचं भरलं ना तर रश्शी बांधायची गरजच लागत नाही. एवढं भारी muthe लागतात ना, खरंच तुम्ही बनवा. अजून सीझन गेला नाही, पावसाळ्यात भरपूर muthe भेटतील, विकत घ्या, बनवा ना खा. बघा कसं मस्त भरल्या.
यो फोन उचल, यो फोन उचल, यो फोन उचल, यो फोन उचल.
काढून शोधा मानशी. आम्ही ना muthe आणलं तर आईलाच सांगतो बनवायला.
कोण सुरू आहे?
आज पण आई दिसत ना, आई बोलतो दाखवू नको चेहरा, म्हणून त्यांचा चेहरा काय दाखवत नाही मी. आपण रेसिपी बघूया आज. हे आपलं muthe आहेत आणि आता रशाला आहे ना आवट आलाय, उकल आलाय आणि त्याच्यानं आता muthe आपण सोडून घेतो. लाल दिसत असेल रस्सा गाईज, पण मसाल्याचा कलरच आमचा एकदम मस्त आहे, भारी आहे,
भारी आहे ना
झणझणीत मसाला.
झणझणीत दिसतोय.
मसाला, भारी आहे आमचा.
आगरी कोली मसाला. हे बघा, हे बघा, हे जिवंत आहे बघा.
काय खाऊन बघाल.
आणि असं muthe आपल्याला सगळं येत ना, ये muthe याच्यानं सोडून घ्यायचं आहेत. गाईज इकडे बघा, जो पीठ राहिलेलं ना त्याचा असं गोल गोल केलं ना मी, आणि असं गोल करून टाकाय, गोल खायलाच मज्जा आहे. हे बघ, ते आपण असं असं टाकू याच्यानं. muthe तर सोडलेलंच आहेत रश्यान, आणि ते गोलं पण सोडलं. गोलं खाऊन बघा ते ह्याचं पिठाचं भारी, काय बोलतात त्याला, मुटके, मुटके, पिठाचं मुटके.
मुटके.
चला हे टाकलेले आहेत. रस्सा होईल ना तेव्हा आपण दाखवू. पाठीना आमचा बाबू आहे, तो भांडी वाजवतोय नुसता.
तेच खाण्यात मजा आहे.
गाईज जाम जाम भारी लागतं ने पिठाचं जे आहेत ना, तुम्ही म्हणजे असा नॉनव्हेज नाही, असा जो पीठ आम्ही बनवला ना तसा पीठ बनवून व्हेज पण करू शकता, अशी ग्रेव्ही आणि खाऊ शकता. जाम भारी लागतं खरंच. तर आमचं बाबू काय चाललंय तुझा?
असं गोल करून ग्रेव्हीमध्ये टाकायचा.
हा असं असं जे गोल आहेत ना व्हेज आपलं गोलं करायचं आणि अशाच ग्रेव्हीमध्ये करून टाकायचं, ते एकदम भारी. म्हणजे muthe नसलं तर म्हणजे आता व्हेजवाल्यांना तर muthe जमणार नाही, मग त्यांना ही रेसिपी आहे ना गोल्यांची मुटक्यांची, ती भारी होईल. आपले muthe आहेत ना आता शिजतील, तर शिजलं कसं समजतील सांगा.
थोडीशी कोथिंबीर वाटतो.
हे जे मुटके आहेत ना आपलं, ते असं कडक होतील ना तेव्हा muthe शिजलं, नाही तर तुम्ही बघाल दाबून, तर दाबला ना तर तो मुठ्या का तुमचा समजायचा नाही, दिवसभर शिजायचा नाही ना,
हो.
नाही तर बसा दाबत.
अख्खा गॅस कपल,
हा अख्खा गॅसचा बाटला गुल.
काय कडक नरम होत नाही.
नाही गाईच चेष्टा चालली, सगळ्यांना माहीत आहे चिंबोरी muthe कसं होतं ते सगळ्यांना माहीत आहे. याचा काय चाललंय, आम्ही इकडे रेसिपी दाखवतो ना, डबं वाजवायचं काम चालू आहे. छी. चला आपण ना थोड्या वेळानं बघू आता muthe, बरोबर muthe. चलो
मुठे नाही बोलत तो गाई, आर मुठे बोलतो.
आरमुठे आरमुठे नाही र आमचा पोऱ्या, आरमुठ्या नाही आमचा पोऱ्या, आरमुठ्या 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 बोल.
बारीक करायला लागतो.
गाईज लय आगाव आहे, सगळंच गाणी येतात. चला आपण नंतर बघू रेसिपी आपली तयार झाली की नंतर दाखवूया. बाय कर, बाय बाय. गाईज हे बघा आपण गॅस बंद केली आणि आपलं muthe झालेले आहेत तर मस्त.
माझी भाकर दाखवा.
आणि इकडे बघा आपली भाकर पण मस्त अशी फुगलेली आहे, मानसीची भाकर मस्त फुगलेली आहे, मानसी बनवते. गाईज भाकरींची रेसिपी काय आपण दाखवली नाही, पण जर तुम्हाला बघायची असेल ना तर आम्ही फुल रेसिपी करून म्हणजे दाखवू कशा भाकरी. इकडं बघा टोपली डायरेक्ट उडवली. तर मस्त तांदळाच्या भाकरी आणि muthyancha rassa, संध्याकाळी मुठ्यानं ताव मारायचा आहे. इकडं बघा इकडं भाकरी आहेत करायला घेतल्या. आता चला व्हिडिओ आवडले असेल ना तर लाईक करा. भाकरी होतील आमच्या थोड्याच वेळान. असा पीठ बीठ मस्त मलून घेतलाय आणि इकडं आहे muthyancha rassa आणि इकडं आहे भाकरी. पण मस्त भाकरी आणि muthyancha rassa खाऊ आणि घरी जाऊ. आज आईने muthe बनवलेले ना म्हणून muthe खायसाठी आलोय खास, कारण एक नंबर बघा तुम्हाला म्हणजे बघूनच समजत असेल काय टेस्ट असेल. हे बघा भाकर आणि मस्त खरंच तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची नाचणीची भाकरी खायच्या सोबत मस्त लागल. तांदळाची एकदम बेस्ट, मस्त चव लागल. आणि बाकीचं जर नसेल तर ज्वारी नाचणी खाऊ शकता. आम्ही आता भाकरी वगैरे करून घेऊ आणि नंतर जेवू. चला बोल.
मुठे आला.
मुठे घ्या, मुठे मुठे बोल, मुठे
मुठे. मुठे.
मुठे.
मुठे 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 मुठे.
तर चला गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल आणि तोंडाला पाणी आलं असेल. असंच रेसिपी बनवा आणि खा. पावसाला गेला नाही अजून, muthe पण गेलं नाही. लवकर जा मार्केटमध्ये, muthe घ्या आणि अशीच बनवून खा. आणि आता ना आपण जेवलोय, हे चाललोय घरी घेऊन. बघा चला, रात्र झाली भरपूर आणि आता आम्ही जातोय घरी. तर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील ना पुढच्या, अजून बऱ्याच व्हिडिओ येतील. पावसाला आलाय, काय तुम्हाला भाज्या वगैरे काय असतील ना तर सर्व काय आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. रानभाज्या दिसतील बनवलेल्या, परत अजून बरंच काय आपण दाखवणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. मी दरवेळेस सांगतो सबस्क्राईब करायला, पण सबस्क्राईब कोण करत नाही.
किती कमी घेतले ना दादा हे.
करा सबस्क्राईब आणि पुढच्या व्हिडिओ बघा. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. muthe.